सर, मला ना ॲलर्जी होते, शिंका येतात, डोळे गदगद करतात, चेहऱ्याला खाज येते, शरीराला खाज येते किंवा कोणाला शरीरामध्ये ॲलर्जी असू शकते, पित्तासारखे चट्टे येतात. या ॲलर्जीसाठी एक रामबाण उपाय आहे, शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ॲलर्जी काय असते? आपल्याला 100 प्रकारची ॲलर्जी असू शकते तुम्ही जर ॲलर्जी चाचणी केली तर. पण आपण काय धुळीत जाणं टाळू शकतो का? नाही. आपण पदार्थ खाणं किती दिवस टाळू शकणार? म्हणून आपली शरीराची प्रतिकारशक्तीच जर आपण तितकी वाढवली की आपण कुठल्याही ॲलर्जनला भिडलो, आपल्याला ॲलर्जी होणार नाही. <clears throat> काय करायचंय? नंबर 1, गावरान मध तुम्हाला रोज एक चमचा चालू करायचा आहे. गावरान का बरं? कारण की तो तुमच्या लोकल एरियामध्ये ती मधमाशी जाऊन प्रत्येक फुलामध्ये जाऊन ते ॲलर्जन घेऊन येते. म्हणूनच आपण त्याच ॲलर्जनच्या विरोधात आपली प्रतिकारशक्ती वाढवतोय. गावरान मध घ्या, कुठल्याही ॲलर्जीपासून तुम्ही.